नमस्कार मंडळी, थंडीमध्ये हे असं गरमागरम सूप पिण्याची मजाच काही वेगळी असते ना. आता सूपचे तसे बघायला गेले तर भरपूर असे प्रकार आहेत. तर आज आपण मशरूम सूप कसे करायचे ते पाहणार आहोत आणि या सूपमध्ये मैद्याचा वापर न करता हे मशरूम सूप बनवणार आहोत. म्हणून आजचं हे सूप आहे ना अतिशय टेस्टी आणि हेल्दी असणार आहे आणि बनवायलाही तितकंच हे सोपं आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मशरूम सूप बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम इतके मशरूम घेतलेले आहेत. बघा, मशरूमवर अशी माती असते, ती पटकन अशी निघत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं असं घालायचं. हे पीठ थोडंसं असं मशरूमला चोळून घ्यायचं. इथे तुम्ही मैदा देखील घालू शकता, पण मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे ही जी माती आहे ना ती पटकन निघते. आता यामध्ये पाणी घालायचं आणि एक पाच मिनिटं यामध्ये हे मशरूम असेच ठेवायचे. तर आता इथे बघा, पीठ लावल्यामुळे ही जी मशरूमला चिकटलेली माती असते ना ती पटकन अशी मोकळी होते आणि मशरूम आपले पटकन असे स्वच्छ होतात. आता हे मशरूम परत एकदा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, परत एकदा हे मशरूम मी स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतलेले आहेत. आता हा जो भाग आहे ना मशरूमचा तो आपल्याला काढून टाकायचा आणि असे स्लाइसमध्ये आपल्याला मशरूम कट करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, छान असे पातळ काप मशरूमचे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये आपल्याला एक चमचा इतकं तूप घालायचं आहे. आता तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपल्याला इथे घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा. इथे तुम्ही बटर देखील घालू शकता. कांदा छान असा परतवून घेतला ना की सूपला पण एक प्रकारे छान असा गोडवा येतो. आता यामध्ये एक चमचा इतका बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे, दोन तेजपान घालायचे आहेत, पाच ते सहा आपल्याला काजू घालायचे आहेत. त्यामुळे सूपला जे आहे ना क्रीमी टेक्स्चर येतं. इथे आपण मैद्याचा वगैरे वापर करणार नाही. आता यामध्ये हे कट केलेले मशरूम आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं.
तर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. परत एकदा छान हे मशरूम परतवून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटं आपल्याला हे चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा दहा मिनिटं झालेली आहे आणि पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. आणि मशरूम शिजायला असाही काही जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटात हे मशरूम चांगले असे शिजून होतात. इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला एका गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे.
गाळल्यामुळे काय होईल, हे जे सूप आहे ना ते वेगळं होईल आणि इथे आपल्याला मशरूमची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळं असं हे गाळून घ्यायचं.
आता ही जी दोन तेजपान आपण घातली होती ना ती काढून टाकायची आहेत, कारण त्याचा जो फ्लेवर आहे ना तो या सूपमध्ये चांगला असा उतरलेला आहे. आता या मशरूमची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. काजू घातल्यामुळे सूपला छान अशी चव येते, त्यामुळे इथे आपल्याला मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर वगैरे घालायची गरज पडत नाही. आता इथे आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही, चांगली अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता इथे बघा इतकी बारीक अशी आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे मशरूमचं सूप आहे आणि हे जे पाणी आहे ना ते मिक्सरमध्ये थोडंसं पेस्ट उरते ना त्यामध्ये पाणी घालायचं, ते हे पाणी आहे. आता हे सगळं आपल्याला सूपसाठी वापरायचं आहे. आता कढईमध्ये आधी हे सूप घालून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला ही मशरूमची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता या सूपमध्ये तुम्हाला लागेल तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. पाणी घातल्यानंतर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी पण आपण थोडंसं मीठ घातलं होतं. आता इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे बघा सूपमध्ये आपण कोणताही मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर न घालता सूपला देखील चांगला असा घट्टपणा आलेला आहे. हे सूप बनवायला अतिशय सोपं आहे आणि जास्त काही वेळ देखील लागत नाही. आता या सूपला आपल्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची. तर आता इथे बघा सूपला चांगली अशी एक उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा व्हाईट पेपर घालायचा आहे आणि छान हे सूपमध्ये मिक्स करून घ्यायचं. व्हाईट पेपर पावडर घातल्यामुळे आपण बाहेर जसं सूप पितो ना अगदी तशीच चव सूपला येते.
आता रात्री एखाद्या वेळेस खूप भूक नसेल ना, तर असं हे सूप करून पिलं तरी अगदी पोटभरीचं होतं.
इथे बघा, मस्त असं गरमागरम आपलं सूप तयार आहे. तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर एकदा हे असं मशरूम सूप नक्की करून बघा. अतिशय सोपं आहे बनवायला.
चला तर मग थंडीच्या दिवसात असं हे गरमागरम आणि अतिशय पौष्टिक असं मशरूमचं सूप एकदा नक्की करून बघा आणि तुमचं सूप कसं झालं ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा.